हा आमच्या भावा बहिणींना, भाऊ बहिणींनो, मी काल एक व्हिडिओ आता बघ बरं का, आपल्या आकाचा, मोठ्या आकाचा काल व्हिडिओ आला होता भाऊ बहिणींनो काल. मी ते व्हिडिओ मी बघितला. तर भाऊ बहिणींनो, ह्याच्यामध्ये काय आहे व्हिडिओमध्ये, तर ते काय झालंय भाऊ बहिणींनो, व्हिडिओमध्ये ते काय आलंय, आता आपलं दाजी एवढं काम करतंय, एवढं काम कष्ट करतंय बघा ते मोठा दाजी, तरी पण त्याच्या भाऊ बहिणींनो जबरदस्ती ह्याच्यावर चालली बघा. पण एवढं काय का तिची गरज भाऊ बहिणींनो म्हणतोय मी. करतंय काम आपलं बिचार, हां काम करतंय, याला लागतं आपलं. आता हे असलं वन भाऊ बहिणींनो, आणि असल्या वनामध्ये काम करायचं का सोपं आहे का? हां भावा बहिणींनो, त्यांना काम होत पण नाही, तरी पण ते काम म्हणजे त्यांच्यातच काम आहे. त्या हे कुठं दगडे उचल, कुठं मुरुम भर, कुठं काय कर भाऊ बहिणींनो, ते त्यांचं काम तिथं चालू आहे बघा आता सध्या, म्हणजे असतं त्यांच्या घरी. आणि बाईचा दररोज त्यांच्या मागं असतं बघा, हात धुवून लागते ही बाया. कोण? पूनम तुपे भाऊ बहिणींनो, त्यांच्या मागं ते लागते बघा, हात धुवून दररोज लागते. करतंय काम, आपण बी नाही काम करायचं आणि ते करताय त्याला बी नाही काम द्यायचं करू. असं आहे बघायचं भाऊ बहीण ओटच आहे. तर आता काय करावं आता, मला तर त्याचा व्हिडिओ काल बघितला होता भाऊ बहिणींनो, अक्षरशः मग माझ्या डोळ्यातनं बघा पाणी आलं बघा पाणी, हे व्हिडिओ बघून भाऊ बहिणींनो. म्हणलं एवढं काम करतंय तरी बी त्याच्यावर जबरदस्ती त्याच्यावर चालली या. आपल्या बाबा बहिण आपलं आहे ते गप बसतं म्हणून काय लयच म्हणजे घरी बसा नसतो घ्यायचा फायदा, मला एवढं कळतं बघा भाऊ बहिणींनो. आता तपलं तर तपलं तपलं ते आता ते त्यांचं काम तर चालू आहे भाऊ बहिणीनं, काम करतात ते, तरी बी त्यांच्या मागं नुसती बडबड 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 ही जी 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 चालू असतं बघा बडबड त्यांच्या मागं.
या असल्या उन्हात कोणच्याकडं काम नाही, अजिबात नाही बघा करत कोण. आणि काम कर म्हणजे असले लोक आहेत ते भाऊ बहिणींनो. काम एकाला सवय, एकाला सवय नसते कामाची एखाद्याला, आणि एखाद्याला सवय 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 असते कामाची. भाऊ बहिणींनो, ते काम करतं असल्या उन्हामध्ये तानामध्ये भाऊ बहिणींनो. तसं आपल्याला त्यांना आपलं म्हणजे दाजीला त्यांना सवय आहे तसलं काम करायची भाऊ बहिणींनो. आता भाऊ बहिणींनो चहा केलता आता. आता म्हणजे आळूस आलेला असतो भाऊ बहिणींनो, म्हणजे अंगठीला दुखत असतं काम करून. आणि आपल्याला काम केलं आपल्याला तिची जेव्हा पण लागतं भाऊ बहिणींनो, भूक बी लागते. तसं काय ह्यांना काय त्यांना बी भूक म्हणजे ते बी आता काम करतात दाजी लई. ते त्यांना बी काय ना काय त्यांना बी वाटतं ना, बाबा आपण काम केलं, आपण आता आपण जेवायला पाहिजे, भूक लागली आपल्याला. तरी काय ते काय म्हणते बाबा बहीण होती, ते काय म्हणते आका भाकरीच मागतो या, कुठं कायच करतो या आणि कुठे चस मागतोय प्यायला. तर भाऊ बनून आता करताय का ना बाबा, आपला नवरा आहे, आपण त्यांना त्या पाहिजे काय मागेल ते काय उलट ह्याच्यावर काढायचा गरीब भाऊच. भाऊ बनवून ह्याला लाज ह्याला वाटलं पाहिजे, लाज वाटायला पाहिजे ह्याला. इतकं ते न हिला नवरा तितकं त्याच्या तितकं आत्ती करते का नाही भाऊ बहिणीनं. ते मला बी सकाळ बघा ते बघ ना बघा भाऊ बहिणीनं. मस्त वाटतंय वाट आपल्याला त्या दाजीचं, पण काय करायचं, आपण काय तिकडं जाऊ शकत नाही धावत पळत, का आपल्यापेक्षा मोठे इमान नाही तिकडं लगेच तिकडं जायला. पण भाऊ बहिणीनं मला एवढं कळतंय बघा, इतकं बी असते एखाद्या करू नाही. मला फक्त एवढं बघा, फक्त मला काय म्हणायचं भाऊ बहिणीनं, दुसरं काहीच नाही भाऊ बहिणीनं. हाय आमची मोठी बहीण बाबा असू द्या, पण त्यांना बी तिच्या रीतबातानं त्यांना बघा त्यांना वागलं पाहिजे भाऊ बहिणीनं, आहे का नाही? दररोज ते जोर होते बिचारं काम करायचं आणि त्याच्या मागं लावायची तुनतुन बडबड नुसती. काय फायदा आहे दावा असल्याचं आहे काय नाही बघा फायदा असल्याचा भाऊ बहिणींनो. ते आपलं बायका बायका तर नाही का नाही नसलं तर केल्या ते आपलं बरं बघा भाऊ बहिणींनो. माझं का आता बघा माझं कसं चाललंय बघा बरं. आता माझ्या मागं काय का आपलं काम करतोय, सुख झाले बघा, खातोय पितोय भाऊ बहिणींनो, निवांत बसतोय. माझं काय का आता बाबा आता तर असं असं ना बायको घरात म्हणलं असते होय होय या ना, होय होय ते आणा, आणि आलो लागल त्यांना आणून द्यायचं. आणि ते अजून त्यांची वर्ण त्यांची ऐकायची बडबड नुसती. हे अमकं झालं तमकं झालं, हे असं झालं, ते ते होतं झालं, पालतं पडलं, कुठं काय झालं. भाऊ बहिणीनं ते ऐक असलं लागतं, एक असलं बघा लागतं की ऐकून बायकांचं. भाऊ आता माझं बरं आहे बघा भाऊ बहिणीनं, सुख झालं काम करतो, सुख झालं आपलं, खातोय पितोय निवांत बसतोय. कोणाची एक ना दोन नाही, आपलं निवांत भाऊ बहिणीनं. असलं काम जायचं का आम्हाला भाऊ बहिणीनं, नसलं काम आपलं निवांत घरी आपलं बसायचं. आता असतं बघा घरचं आपली आपल्या आलं पण लय होत होत नाही बघा आता काम भाऊ बहिणीनं. आपल्या आयला पण काम होत नाही. भाऊ बहिण असले होणं तितकं गरम होतंय का नाही लय बघा, म्हणजे उकाडा सण अजिबात होत नाही मला तर. आणि असल्या उकाड्यामध्ये काम कर, असल्या उनामध्ये काम करायचं नाही बा भाऊ बहीण, मला ते अजिबात ते वाटत नाही बा बरोबर. ह्याला काय आम्ही काय ह्याला काय हे शिकवलंय का नवऱ्याला नवरा असं बघायचं, हे बोलायचं नवऱ्याला, तसलं नवऱ्याला बोलायचं, तसलं यांना शिकवलंय का आम्ही? भाऊ बहिणीनं आई बापाची वळणं असते ती लेकरांना वळणं, हे बाबा तू असं कर, हे तू हे तू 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 हे तू असं कर, तू असं वागू नको, तू तसं तू वागू नको. भाऊ बहिणीनो हे आई बापाची वळणं अशी असते ती संस्कार.
म्हणजे कसं असतं भाऊ बहिणींनो, आधी लहानपणी लेकरांना वळण लावले का नाही, मग ते तो थोडं ते होत होत त्यांचं ते होतात भाऊ बहिणींनो. त्यांना वळण असल्यावर, वळण नसले का नाही, हे पण अशी लगेर लगेर उकराट असं काय बी असं बोलायचं बघा. नवरा मानायचा नाही, कसं बघा ना बघा म्हणायचं भाऊ बहिणींनो. कोणी बी असू द्या, त्यांना आवाजावर बोलायचंच नाही अजिबात. का रे आणि हे करतो कारण ते करतो कारण हे भाषणाशिवाय कुठलं भाषण नाही बघा बाबा, अजिबात भाऊ बहिणी त्यांचं. काय ना काय ना बाबून आपल्याला वाटतंच का नाही. आता दाजी एवढं काम धंदा करतं, हे करतं या, हां, तरी पण त्या गरिबाला काय ना काय त्याला लय म्हणजे करते ते का नाही खाऊ टाकाव त्याला चांगलं त्याच्याबरोबर नाही ते वागत, काय ना काय बोलायचं टोचून खाऊन भाऊ बहिणींनो. तसलं अजिबात, तसलं अजिबात मला नाही बघ पटत ते. तिचं वागणं का भाऊ बहिणींनो, मस्त मोठी बहीण आहे, पण ही जी याला समजा पाहिजे बघा की आपण काय करतोय, आपण काय करतोय, कसं वागतोय, काय बोलतोय आपल्या नवऱ्याशी, हे भाऊ याला समजा पाहिजे. आता मी व्हिडिओ टाकला भाऊ बहिणींनो, आता व्हिडिओ सोडेल मी, पण ते बी व्हिडिओ बघते, बघू दे त्याचं ना काय, पण ह्याला बी समजेल ना बाबा आपल्या भावाचं काय झालंय, ते आपलं हो नाही भाऊ बहिणींनो, आहे का नाही? आपल्या भावाचं काय झालं दाखवलं ते आपलं हो नाही. चल मग चला भाऊ बहिणींनो, काय चुकलं असलं, चुकलं वाकलं असलं नक्की सांगा मला. त्याला मग भेटू व्हिडिओमध्ये पुढले आता. Bye bye.